माझे नाव कुमारी शिवराणी सुनीता संतोष नरवडे. मी इयत्ता पाचव्या ब मध्ये शिकते. मुजरा माझा जिजाऊला, जिने घडविला राजा, जिने दाखविला मार्ग स्वराज्याचा, तोच आमचा राजा. आज मी तुम्हाला अशा एका महान मातेबद्दल माहिती सांगणार आहे, ज्यांच्या केवळ नामामुळे अंगात वीरश्री संचारते, त्या म्हणजे राजमाता जिजाऊ. 12 जानेवारी 1898 रोजी सिंदखेड राजा येथे जिजाऊंचा जन्म झाला. पण त्या केवळ एका राज्याच्या पत्नी किंवा दुसऱ्या राज्याच्या माता नव्हत्या, तर त्या खऱ्या अर्थाने स्वराज्याची संकल्पना होत्या. त्या काळात महाराष्ट्र पारतंत्र्यात होता. अन्याय आणि अत्याचाराचा अंधार होता. अशा काळात जिजाऊंनी एक स्वप्न पाहिले, स्वराज्याचे आणि रयतेच्या राज्याचे. जिजाऊंनी शिवबांना केवळ युद्धकला शिकवली नाही, तर त्यांच्यावर उच्च उच्च संस्काराचे शिल्पन केले. रामायण महाभारतातील शौर्यकथा लढवण्याची जिद्द निर्माण केली. शिवराय मोहिमेवर असताना स्वराज्याची धुरा जिजाऊ अत्यंत समर्थपणे सांभाळत असतात. त्या रयतेच्या प्रश्नांना न्याय देणाऱ्या एक कणखर प्रशंसक होत्या. जर जिजाऊ नसत्या तर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज मिळाले नसते. शेवटी इतकेच म्हणेल, जिजाऊ तू नसती तर नसते दिसले अंगण अन मंदिर, जिजाऊ तू नसती तर लाभले शिवराय अन स्वराज्य सुंदर. अशा या थोर स्वराज्याच्या जननीला माझे कोटी कोटी प्रणाम. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.